दर्शन करून झालेलं आहे. अजून मागे बघू शकता लाईन आहे. <laughs> पोलिसांनी लय पकडलं. बघा बघा खजाना बा ते डॉन. एकदा एक ओपन कर, टेस्ट कर, चांगले असेल तर अजून एक घे. कैसा है अपना एपी ढिल्लो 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 टी शर्ट घालून. <laughs> नमस्कार, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे नवीन एका व्लॉगमध्ये. तयारी करून झालेली आहे, आता बॅग भरायच्यात कारमध्ये आणि निघायचं आपल्या प्रवासासाठी. तर आपण जाणार आहे नरसोबाची वाडीच, म्हणजेच दत्त दिगंबरांच्या दर्शनासाठी. तर आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण की आपण पहिलं दत्त दिगंबरांचं दर्शन घ्यायचं आहे आणि अजून दोन ठिकाणी जायचं आहे. ते कुठे जाणार आहे ते तुम्हाला व्लॉगमध्ये पुढे कळेलच. तर आता आपण पटकन बॅग पॅक करू आणि निघू आपल्या पुढच्या प्रवासाला आणि बाकीच्या गप्पा आपण कारमध्ये बसून मारू. तर भर रस्त्यात भाऊनी गाडी थांबवलेली आहे. कुठलं काम आहे ना ते बघा तुम्ही. हे काय कामासाठी उतरला होता?
काय म्हटलं?
हे बघा बघा खजाना. तो लाल घाल बरं.
ओके का?
हा हा पण छान वाटते. लालवाला ट्राय कर बरं एकदा. Oh my god, red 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 कसला दिसतोय खतरनाक.
बरं वाटतंय.
छान वाटते, पण ब्लॅक वाला घाल, ब्लॅक वाला सूट होईल.
ब्लॅक वाला सूट होतो.
हा, आणि मागे बघा लगेच टॅन. <laughs> शपथ. हा पप्पांना दे डॅड.
अल्टून पलटून घाला तो.
हा भरपूर आहेत.
येस.
क्या बात आहे डॉन.
चला तर निघूया पुढच्या प्रवासासाठी.
आणि मी पण गॉगल घातलेला आहे.
<laughs> मुझे नहीं पता था मैं इतना खूबसूरत लगता हूँ।
तर आपला प्रवास सुरू झालेला आहे आणि मस्त सगळ्यांनी गॉगल पण घातलेले आहेत. आता व्हिडिओमध्ये सगळे छान दिसणार आहेत. <laughs>
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
येस.
ते खूप महत्त्वाचं काम होतं. लोकेशन टाकलेलं आहे, 282 किलोमीटर डिस्टन्स आहे आणि अप्रॉक्सिमेटली 5.5 तासाचं ट्रॅव्हलिंग आहे. की हा व्लॉग खूप मोठा असल्यामुळे याला मी 2 नाही तर 3 पार्टमध्ये डिवाईड करणार आहे, कारण की आजची जी जर्नी आहे ती आहे नरसोबाची वाडी आणि तिथून पुढे आपण 2 देवदर्शन सुद्धा करणार आहे. ते कुठले ते तुम्हाला पुढे बघायला मिळेल. तर आम्ही डांगे चौकात पोहोचलेलो आहे आणि टायमिंग झालेला आहे 10:45. सकाळी लवकर निघायचं होतं, पण रात्री पॅकिंग बिकिंग करायला, इस्त्री वगैरे करायला 2-2:30 वाजले. सो खूप आम्ही उशिरा झोपलो नाही. अलार्म वाजून वाजून ओरडून ओरडून अलार्म जीव सोडला, पण आम्ही काय उठलो नाही <laughs> झोपेतून.
निवांत उठलो आम्ही 8, 8:30 वाजता, मग तयारी सुरू केली. तर ठीक आहे, वेळ लागेल, आता बघू किती वेळ लागेल. डॉन म्हणतात डॉन.
येस.
<laughs> कसला आहे खतरनाक, आज तयार होऊन बसलाय भाऊ. Jaguar, Vishwanath palace. Vishwanath palace hotel पण खूप छान आहे डांगे चौकातला. विश्वनाथ हॉटेलची मी फ्रीमध्ये मार्केटिंग करतोय, कारण की माझ्या मित्राच्या बड्डेच्या टायमाला मी आलो होतो, तर जेवणाची क्वालिटी खरंच खूप छान आहे. हा व्लॉग कोण बघत असेल आणि डांगे चौकातले असतील ना, पुण्यातले असतील, पिंपरी चिंचवडमधले असतील, वाकडमधले असतील, तर विश्वनाथ हॉटेलला नक्की व्हिजिट करा एकदा. मला फिरायची आवड असेल ना तर रात्री 8:30 वाजता यायचं डांगे चौकात, सॉरी वाकडला भूमकर चौकामधून. तुमची फिरण्याची हाऊस फिटून जाईल एवढा ट्रॅफिक बघून. पहिला टोल नाका आलेला आहे खेड शिवापूरचा. आता ह्याचा टोल किती जाईल ते तुम्हाला मी थोड्या वेळाने सांगेल. <laughs> पोलिसांनी लय पकडले. <laughs> कुठेही निघाले तर डॉक्युमेंट क्लिअर पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजेच तुम्ही जर टोल नाक्यावरती गेला तर पहिला सीट बेल्ट लावा, तर police आलेच तुम्हाला भेटायला.
Seat belt. Even सीट बेल्ट लावूनच गाडी चालवा.
ते तर आहे, सीट बेल्ट लावून गाडी चालवाच, पण शेजारच्यासाठी ही सल्ला होता, नाहीतर तुम्हाला भेटायला येतात आणि तुमचा पाहुणचार करतात छान. 1000 रुपयाची पावती फाडावी लागेल तुम्हाला पहिलीच सीट बेल्टला.
तशी आम्ही पावती फाडलेली नाही अजून, <laughs> कारण आम्ही रूल्स फॉलो करतो.
तशी आम्ही पावती पाडलेली नाही आहे, कारण की आम्ही रूल्स खूप फॉलो करतो.
गाडीकडे पार्क केलेली आहे आणि आत्ता वाजलेले आहेत 12 करेक्ट. 10:30 वाजता आम्ही निघालो होतो, आता 12 वाजले. 1.5 तासाचं ट्रॅव्हलिंग करून आता भूक लागली तर आपण थांबलोय विठ्ठल कामतमध्ये. तर खाऊन घेऊ, मस्त पेट पूजा करून घेऊ. जेवण आलेलं आहे पण भाजीची क्वांटिटी खूपच कमी आहे. एक एक्स्ट्रा मागवला आहे अजून. पटकन खाऊन घेतो आणखी खूप भूक लागली आहे. भेटूया आपण खाऊन झाल्यानंतर. तोपर्यंत तुम्ही दुसरे व्लॉग बघा माझे, त्याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेल. तोपर्यंत दुसरे व्लॉग बघा आणि परत या इकडे आणि इकडून जर्नी परत चालू करू आपली. मस्त पेटपूजा करून झाली आणि थंड थंड लस्सी पण पिली, गरम होत होतं म्हणून. आता पहिली भाऊ काहीतरी शॉपिंग करते, काय करते बघू आपण. एकदा एक ओपन कर, टेस्ट कर, चांगले असेल तर अजून एक घे. एक सोडून दोन दोन घेतलेत इमलीचे चॉकलेट्स. प्रवासामध्ये मजा येते खायला. हा <laughs> दोन दोन घेतलेत एक सोडून. <laughs> विठ्ठल कामत हॉटेलमध्ये मस्त जेवण करून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला लागतो खंबाटकी घाट. खंबाटकी घाट क्रॉस केल्यानंतर आपल्याला पहिला टोल नाका लागतो तो म्हणजेच आनेवाडीचा. आणि आनेवाडीला आपण पे करतो 80 रुपीज. आणि त्याच नंतर लागतो तासवडेचा टोल नाका, त्याला आपण पे करतो 75 रुपीज. तर असं पुण्यावरून इथपर्यंत येईपर्यंत लागले 3 टोल नाके. तर खेड शिवापूरला गेले आपले 120 रुपये, आनेवाडीला गेले 80 रुपये आणि तासवडेला गेले 75 रुपये. हे 3 टोल नाके क्रॉस केल्यानंतर आपण पोहोचतो कराडमध्ये. मजा आली ट्रॅव्हलिंग करून. तर उसाचा रस प्यायचा आहे म्हणून थांबलेलो आहे. हायवेच्या कडेलाच आहे हायवे. कैसा आहे अपना एपी ढिल्लो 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 टी शर्ट घालून <laughs> बॅलन्स या का. हा हा पप्पा रेडी येऊ. <laughs> मस्त.
तर ड्रायव्हर आता चेंज झालेला आहे. आता इथून पुढची जर्नी तुम्ही माझ्यासोबत एन्जॉय करणार आहे, कारण की मी ड्राईव्ह करणार आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट आज ऊसाचा रस पिताना मला समजली, ती म्हणजे साखरेसाठी वापरणारा ऊस हा वेगळा असतो आणि गूळ बनवण्यासाठी जाणारा ऊस हा वेगळा असतो. तर ज्या ऊसापासून गूळ बनवला जातो त्याच ऊसाचा आम्ही आज ज्यूस पिलेला आहे. आणि हा ज्यूस थोडासा डार्क असतो कलरमध्ये, पण खूप छान होतं आणि टेस्टी होतं. त्यांच्या स्वतःच्या शेतातलं तो ऊस होता आणि त्यांना जसं लागेल तसं ते ऊस आणत होते, कट करत होते, ज्यूस बनवत होते, मस्त फ्रेश ज्यूस भेटत होता. तर खूप छान वाटलं आणि खूप मजा आली, रिफ्रेशिंग होतं ज्यूस. तर आता आपण अजून कराडमध्येच आहे, तर आता आपण इथून निघूया. ही इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली, या इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही आणि हा व्हिडिओ पूर्ण तुम्हाला बघायचा आहे. चला आपण निघूया आता पुढे. थांबा, कुठे चालले? सीट बेल्ट कोण लावणार? घाई नाही करायची, 80चं लिमिट आहे. चला.
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग की वजह से।
कराड सोडल्यानंतर आपल्याला पुढे जो टोल लागतो तो आहे किनी आणि इथे आपण 70 रुपये पे करतो. किनी टोल नाका क्रॉस केल्यानंतर थोडंच पुढे गेल्यावरती मेन हायवे सोडून आपल्याला लागायचं आहे सर्व्हिस रोडला. सर्व्हिस रोडने आपण सरळ पुढेच गेल्यानंतर आपल्याला एक चौक लागतो. पुलाखाली हा चौक आहे, त्या चौकातून आपल्याला जायचं आहे डाव्या बाजूला वाठार वडगाव रोडला. आता इकडून नरसोबाची वाडी आहे 49 किलोमीटर आणि आपल्याला पोचायला लागणार आहे अजून 1 तास 10 मिनिट. या बाजूने मंदिराकडे जायला रस्ता आहे आणि साईडनी पूर्ण मोठं मार्केट आहे.
तर फायनली आपण पोहोचलेलो आहे नरसोबाची वाडी मंदिरामध्ये.
नरसोबाची वाडी किंवा नृसिंहवाडी हे कृष्णा पंचगंगेच्या नयनरम्य तीरावर असलेलं तीर्थक्षेत्र आहे.
छोटंसं जिना आहे आणि जिना चढून वरती जायचं आपल्याला. रांग अशी वरती गेलेली आहे, परत तिकडून पुढे जाऊन खाली आलोय आणि पुढे मंदिर आहे, तिकडे बघू शकता लाईन, दोन दोन लाईन लागले तिकडे. पण हे वाटतं मुखदर्शन आहे बाहेरची आणि आपण आतमध्ये जाऊन मंदिरात जाऊन दर्शन घेणार आहे. म्हणजे तुम्ही मंदिरात जाऊन दर्शन घेऊन आले तर तुम्ही परत मुखदर्शनासाठी पण येऊ शकता इकडे.
दत्तप्रभूंचे दुसरे अवतार म्हणून ज्यांना ओळखले जाते अशा नृसिंह सरस्वतींच्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या क्षेत्राला दत्तभक्तांमध्ये दत्तप्रभूंची राजधानी म्हणून स्थान आहे. पहाटे 3 पासून ते रात्री 10 पर्यंत दत्तभक्तीचा जागर येथे सुरू असतो. काकड आरती, पंचामृत अभिषेक, महापूजा, धूपदीप आरती, दत्तगजरात होणारा पालखी सोहळा असा नित्यक्रम अत्यंत श्रद्धेने आणि उत्साहाने आजही सांभाळला जात आहे.
दर्शन करून झालेलं आहे. अजून मागे बघू शकता लाईन आहे. एक 10 ते 15 मिनिटातच दर्शन करून झालेलं आहे. खूप छान वाटलं आणि बऱ्यापैकी गर्दी आहे. आणि या बाजूला घाट आहे, इकडे खाली जाऊन आपण नदीमध्ये पण जाऊ शकतो. तर बोटिंग वगैरे पण आहे इकडे. हां, तर बरीच माणसं मस्त दर्शन करून बसलेले आहेत, मुखदर्शन सुद्धा घेत आहेत. तर छान आहे. आता लाईट कमी होत आलेला आहे आणि त्या बाजूला आहे ना मोठा ब्रिज आहे तो वाला, त्याचा बसले तिकडे. आपण पण बसू थोडं. आता भाऊ थांबलेला काहीतरी शॉपिंग करायला, पुस्तक घेतोय कोणतं तरी.
वैभव स्वीट मार्ट. थोडं टेस्ट कर बघा. चांगला मोठं मार्केट आहे शॉपिंगसाठी पण इकडे. आता दर्शन करून झालेलं आहे आणि आम्ही निघालेलो आहे पुढच्या प्रवासासाठी जातोय, तेच म्हणजे आपण जाणार आहे आदमापूरला बाळूमामाच्या दर्शनासाठी. तर आत्ता वाजलेले आहेत 6:45, तर एक 2 तासाचं ट्रॅव्हलिंग आहे, 74 किलोमीटर समथिंग आहे.
तर आजचा हा व्लॉग आपण इथेच थांबवत आहोत. I hope की तुम्हाला हा व्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि येस, पुढचा येणारा व्लॉग आहे बाळूमामा आदमापूर, हा व्लॉग तुम्ही एन्जॉय करा. तर आपण भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये.